वाढदिवसाच्या निमित्तानं तरुण पत्रकाराचा अनोखा उपक्रम. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारवरती. आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात अनेक राजकीय नेत्यांचे आणि विविध सामाजिक चळवळीमधील काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचे वाढदिवस हे वेगवेगळ्या पद्धतीने साजरे होत असतात. अशातच तरुण पत्रकार कौसर बेग यांनी अनोखा उपक्रम राबवत आपला वाढदिवस साजरा केला आहे. त्यांनी थेट रस्त्यावर चालणारे मनोरुग्ण यांना नवा नवा नवे पोशाख आणि त्यांना नवे के त्यांचे केशकर्तन करून त्यांना एक नवीन जीवन देण्याचं काम केलं आहे. नवीन पोशाख दिला आहे वाढदिवसाच्या निमित्तानं, तसेच झाडं म्हणजे वृक्षारोपणाचं देखील काम त्यांनी वाढदिवसाच्या निमित्तानं केलं आहे. पाहूया या बातमीचे सविस्तर वृत्त. आमचे प्रतिनिधी रुपेश फरगुंडे यांनी घेतला आहे आढावा.
नमस्कार, सहारा न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण अनेकदा बघतो की अनेक राजकीय नेते आपला वाढदिवस वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करत राहतात. अनेक राजकीय नेते कोणी वृद्ध आश्रमामध्ये, कोणी अंध विद्यालयामध्ये अपंगांची सेवा करून किंवा रुग्णांची सेवा करून अशा पद्धतीने सामाजिक सलोखा जोपासत आपले वाढदिवस साजरे करतात. मात्र समाजातील एक असा घटक आहे की त्या घटकापर्यंत कोणीच जाऊ शकत नाही आणि अशा घटकाचं एक जो म्हणजे आपण म्हणतो त्याला मनोरुग्ण, मनोरुग्ण म्हणजे आपण साध्या भाषेमध्ये पागल. आता जे हे मनोरुग्ण आहेत हे आपल्या कुठूनही कुठेही वास्तव्य करतात, कुठेही येतात, कुठेही राहतात. रस्त्यांना पाहायला मिळतो, गावखेड्यात पाहायला मिळतो की कुठेही राहतात आणि कुठेही झोपतात. मात्र त्यांची जेवणाची व्यवस्था नसते, कुठल्याही प्रकारे आपलं जीवन व्यतीत करतात आणि त्यांची कपड्याची व्यवस्था नसते, केस वाढलेले असतात सर्व, म्हणजे आपण पागल म्हणून त्याला संबोधित करतो आणि तो आपल्याला भीक मागून किंवा आपला हे जीवन जगत राहतो. मात्र या मनोरुग्णांची कुठेतरी सेवा व्हावी या या उद्देशाने जो युवा उद्योजक आहे कौसर बेग आणि अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष कौसर बेग यांच्या मना मनामध्ये एक संकल्पना आली की बा सर्वांची सेवा होते आणि वृद्धांची होते, सर्वांच्या इकडे सर्वांचं लक्ष राहते आणि कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आपल्याला सामाजिक बांधिलकी जोपासत त्यांचावाला आपण वाढदिवस साजरा करतो. मात्र जे जे मनोरुग्ण असतात त्यांची रुग्णांची सेवा आणि त्या अशा मनोरुग्णांची सेवा करण्याचा धाडस युवा उद्योजक आपल्यासोबत जे कौसर बेग जे पत्रकार आहेत त्यांनी आपल्या हिच्यात एक आज त्यांचा वाढदिवस वाढदिवस आहे आणि वाढदिवसावर काय करावं नेमकं, तर त्यांनी गावातील जे परिसरातील बाकी बाहेर गावून आलेले एक असे मनोरुग्ण आहे, या मनोरुग्णांना आणलं, त्याची कटिंग केली, त्याची दाढी केली, त्यांना त्यांची आंघोळ केली, त्यानंतर त्यांना नवीन कपडे धारण करून त्यांचा आपला वाढदिवस कसा साजरा व्हावा, गोरगरिबासोबत राहून वाढदिवस साजरा करावा, त्या उद्देशाने आज त्यांच्या त्यांच्या चेंबरवर म्हणजे केळीच्या चेंबरवर त्यांना आणलं आणि त्यांच्यावाली कटिंग दाढी करून नवीन कपडे त्यांना पोशाख त्यांना वस्त्र हे केले आणि त्या माध्यमातून त्यांनी वाढदिवस साजरा केला. आणि आज वाढदिवसानिमित्त आपल्यासोबत कौसर बेग पत्रकार आहे आणि त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. काय कौसर शेख, कौसर बेग, आपण काय म्हणजे अशी संकल्पना अनेकांच्या लोक वाढदिवस साजरा करतात, तुमच्या डोक्यामध्ये अशी कल्पना कशी काय आली या मनोरुग्णांची आपण सेवा करावी आणि त्यांना आपण कपडे गिपडे घालून त्यांचा चकचकाट म्हणजे दाढी कटिंग करून त्यांच्या आंघोळ करून त्यांना नवीन कपडे वस्त्र हे केले?
आता राजकीय नेते बरेचसे कोणी रुग्णांची सेवा करते, कोणी वृद्धांची सेवा करते, परंतु मनोरुग्णांची सेवा कोणी करत नाही. ते कुठेही पडलेले राहतात, म्हणजे त्याला घाल घालायला कपडे नाही, त्याची कठीण आळी तिळी वाढलेली असते. पण म्या माझ्या वाढदिवसानिमित्त असा संकल्प घेतला आहे की आपण जे ज्याची कोणीच सेवा करत नाही आपण त्यांची सेवा करू. म्हणजे आपल्याला म्हणजे खऱ्या माणसाची सेवा आपण करू. म्हणजे आपण राजकीय पक्षासाठी नाही, कोणत्याही राजकारणाविषयासाठी नाही, म्हणून खऱ्या मनानं आपण आपली श्रद्धा ठेवून यांची सेवा करू. या या निमित्त मी ब- माझ्या वाढदिवसानिमित्त संकल्प संकल्प असा घेतलेला आहे.
म्हणजे मनुष्य सेवा म्हणजे हीच ईश्वर सेवा, हे आपण असं हे केलं.
हा, हेच संकल्प मी माझ्या वाढदिवसानिमित्त घेतलेला आहे.
मग आता हे संकल्प आपल्याला कायम राहणार आहे का? जे मनोरुग्ण येत राहतात त्यांच्यासाठी आपण हे संकल्प चालू ठेवणार आहे का?
हा हा संकल्प आम्ही चालू ठेवणार आहे. यांच्यासाठी आम्ही ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करणार आहे. त्यांनी म्हणजे कुठल्याही जागी असो त्यांनी आम्ही इथं आणणार आहोत, त्यांची पूर्ण व्यवस्था करून त्यांना नेऊन सोडणार आहोत.
हे होते आपल्यासोबत कौसर बेग, युवा पत्रकार आणि अखिल भारतीय पत्रकार संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण सुद्धा केलेले आहे. आणि अशातच आज त्यांनी एक संकल्प घेतला आहे त्यांनी किंवा मनोरुग्णांची आपण सेवा करावी आणि त्या माध्यमातून आपल्याला वाढदिवस साजरा करावा आणि वाढदिवसानिमित्त त्यांनी मनोरुग्णाला आणला आणि त्यांची दाढी कटिंग करून नवीन वस्त्र त्यांना धारण केले आणि आज त्यांच्यावाला संकल्प म्हणजे आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी संकल्प केला आणि आणि आज त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात एका मनोरुग्णासोबत साजरा करण्यात आला. सहारा समाजासाठी निलेश भालेरावसह रुपेश फळकुंडे, अमरावती.